Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. रयत क्रांती महिला संघटना सोलापूर शहर अध्यक्षपदी सुनीता लालू चव्हाण तर सोलापूर शहर उपाध्यक्षपदी सुरेखा शिवाजी राठोड यांची निवड करण्यात आली. यावेळी सोलापूर युवक जिल्हा अध्यक्ष नामदेव पवार, तालुका अध्यक्ष उत्तर सोलापूर दिगंबर बाबा ननवरे, सोलापूर शहर अध्यक्ष विजय जगताप, अक्कलकोट तालुका अध्यक्ष कार्याध्यक्ष रमेश भंगे, शिवाजी राठोड, कुंदना पाटील आदी उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.